नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्यात्तर, सत्यात्तर विनय राजमाणे पंच्याण्णव शून्य तीन एकनाथ पन्नास पन्नास। मंगेशकर रुग्णालयासारखी घटना सांगली जिल्ह्यात घडू नये याची काळजी जिल्हा अधिकाऱ्यांनी घ्यावी लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात तनिषा भिसे या गर्भवतीचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना नुकतीच घडली भाजपचे आमदार अमित गोरखे यांनी स्वीय सहाय्यक असणाऱ्या सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा भिसे यांना दीनानाथ रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आला असता तिथल्या डॉक्टरांनी वीस लाख रुपये भरण्याची मागणी करत त्याशिवाय रुग्ण दाखल करून न घेण्याची भूमिका स्पष्ट केल्याने तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली सांगली जिल्ह्यातील मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते मिरजेसह सा सांगली शहर आणि जिल्ह्यात अनेक खाजगी हॉस्पिटल आपली सेवा देत आहेत परंतु अशी घटना सांगली जिल्ह्यातील या हॉस्पिटलकडून घडू नये आणि पैशाअभावी एखाद्या रुग्णाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटलना अशा प्रकारच्या सक्त सूचना आणि आदेश द्यावेत अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हा अधिकाऱ्यांकडे केली आहे अन्यथा अशा हॉस्पिटलना आमच्या पद्धतीने हिसका दाखवू असा इशाराही लोकहित मंचच्या वतीनं अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आज सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांना दिनारायला रुग्णालयाची जी घटना झाली ती सांगलीत घडू नये या संदर्भात आम्ही नगरसेवक विष्णू माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले पुण्यातील दिनायात तनुषाभिषेक गर्भवती उपचारावर मृत्यू झाल्याची घटना नुकताच घडली भाजपचे आमदार अमित बोरके यांचे स्वीसाहेक असणारे सुशांत बिसे यांची पत्नी तनुषा बिसे यांना देणारा रुग्णालयात दाखल करण्यासाठी दहा लाख रुपये भरण्याची मागणी आणि त्याशिवाय रुग्णाला दाखल करून न घेतल्यामुळे तनुषा बिसे यांचा मृत्यू झाला ही धक्कादायक घटना आहे सांगली मिर्जेतील अशा हजारो रुग्णालयात सेवा केली जाते अशा तोयीने कोणत्याही रुग्णाची पैशासाठी अडवणूक होऊ नये उपचारा उपचार लावण्यात येऊ नये अशा तोयेचे रुग्णालय सांगली मिरजेत आहेत त्यामुळे अशा रुग्णालयात कोणत्याही रुग्णालयाचा उपचाराभाव ठेवू नये व पैशावे कोणाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल तसा आदेश काढावा असे आम्ही लोकहित मंचच्या वतीने आज निवेदनद्वारे सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना दिले आहे